कोकणातील ही मॅगी खाण्यासाठी तुम्हाला कोकणातच जन्म घ्यावा लागतो, कारण ही मॅगी कोकणातच होते. आणि आतापर्यंत आपण मॅगीचे अनेक प्रकार खाल्ले, पण ही अशी मॅगी कधी खाल्ली नसाल तुम्ही. आणि ही मॅगी आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त आणि आरोग्यदायी अशी ही मॅगी आहे. जर तुम्ही कधी खाल्ली नसाल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मग तुम्हाला समजेल म्हणजे मॅगी म्हणजे काय आहे. तर हा मॅगीचा प्रकार म्हणजे आपल्या कोकणातील पारंपरिक पदार्थ म्हणजे ते म्हणजे शिरवाळे. तर ते शिरवाळे कसे केले जातात तर त्याचा आज आपण व्हिडिओ पाहूया आणि तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही शिरवाळे बनवणार आहोत. चला तर मग बघूया ते कसे बनव.
ही मॅगी काही दोन मिनिटात होणारी मॅगी नाही. ही मॅगी बनवण्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन ते तीन तास लागतात आणि तीन ते चार माणसं लागतात. तर ते कसे लागतात ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला आपण सुरू करूया. तर सुरुवातीला आपण आदन ठेवलं आहे, मोठं मोठा टोप ठेवला आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे. त्याच्यानंतर हा शिरवाळे बनवायचा साचा आहे, ज्याला आपण शेवगा असे म्हणतात. तर त्याचे वेगवेगळे पार्ट असतात, तर ते व्यवस्थित आई जॉईन करून घेते आहे आणि ते साच्यामध्ये व्यवस्थित बसवून घेत आहे. कारण जर जेव्हा आपण शिरवाळे गाळतो तेव्हा तोल जाऊन पटकन आपला पडण्याची शक्यता असते आणि जे आपण उकड काढतो तर ती कधी कधी घट्ट असते, मऊ असते, तर ती जोर लावून द्यावे लागतात तेव्हा ते शिरवाळे येतात. तर आईने साचा पूर्ण व्यवस्थित फिट करून ठेवलेला आहे आणि आता आपण शिरवाळे बनवण्यासाठी काय काय लागतं सामग्री ते पाहूया. तर शिरवाळे बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला लागतं तांदळाचं पीठ, जे आपण घरी दळून आणतो ते नॉर्मल पीठ असतं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि जे आपण पाणी ठेवलेलं असतं उकळलेलं तर ते पाणी घ्यायचं आणि त्या पिठामध्ये टाकायचं आणि टोप हा दोन्ही पायाने घट्ट पकडायचा आणि एखाद्या कपड्याने पकडायचा, कारण पाणी एवढं गरम असतं उकळतं की त्याचा चटका लागणार आणि एखाद्या काठीच्या साहाय्याने, चमच्याने हे काही शक्य होणार नाही, काठीच्या साहाय्याने ते फिरवत राहायचं, कारण जसं जसं आपण फिरवत जाणार तसं ते पीठ घट्ट होत जाणार आणि आपण जेवढा जोर लावणार तेवढा तो टोपसुद्धा हलत राहणार. तर ह्याला भरपूर मेहनत असते आणि नेहमी पाणी टाकताना साईडनं साईडनं टाकायचं, कारण मध्ये पाणी टाकल्यामुळे तेवढंच पीठ मिक्स होतं आणि साईडचं पीठ तसंच नंतर सुकं राहतं. हे बघा, आम्ही दोन्ही माणसांनी पकडून, मी पायाने पकडलं, आईने हाताने पकडलं, तरी काही तो टोप राहत नाही, तो पूर्ण फिरतो आहे. तर उकड ही चेक करत राहायची, कारण साईडनं पीठ सुकं असतं. हे बघा, आणि पाणी टाकताना एकदम टाकायचं नाही, साईडनं साईडनं थोडं थोडं पाणी टाकायचं, जेणेकरून पीठ मऊ नाही होणार ती उकड जास्त आणि व्यवस्थित उकड ही ढवळली जाऊ शकते. तर हे बघा, आणि हे उकड ढवळताना भरपूर ताकद लागते आणि हात पण दुखतात. तर आईने घेतला, आई बोलली तू पकड म्हणून, तर आईला काही आईच्या ताकदीने ते काही होत नाही, कारण ताकद लावावी लागते भरपूर. हे बघा, ढवळतानाच तुम्हाला समजू शकतं की किती जोर लावून ती ढवळावी लागते.
तर आता आपली उकड झालेली आहे आणि आईने चेक केली आहे. तर आता आपण काय करायचं, उकड ही भरपूर गरम असते, तर त्याच्यासाठी थंड पा एक टोप घ्यायचा पाण्याने भरलेला आणि उकड गरम गरम असताना त्याचे गोळे करायचे आणि उकडत्या पाण्यामध्ये ते सोडायचे आणि उकड थंड व्हायला द्यायची नाही आणि हाताला भरपूर ह्याचे चटके बसतात, त्याच्यामुळे तुम्ही पाहून बघू शकता की किती मेहनत असते. हे गोळे बनवताना आपण नेहमी लक्षात ठेवावं की आपल्या शेवग्याचा साचा केवढा आहे, म्हणजे तो मोठा आहे की छोटा आहे, जेणेकरून तो गोळा जेव्हा आपण त्या साच्यामध्ये टाकणार तेव्हा तो व्यवस्थित त्याच्यामध्ये जायला पाहिजे. नाहीतर गोळे मोठे झाले तर जेव्हा आपण त्याच्यावर प्रेस करणार तेव्हा तो पूर्ण उकड आहे ती साईडनं जाणार. तर आम्ही म्हणून आमचा छोटा साचा असल्याकारणाने आम्ही छोटे छोटे गोळे करत आहोत आणि चटका एवढा बसत आहे की वाफ येते पहा, म्हणून आईने चमचा घेतला आहे आणि त्या चमच्याने आम्ही आता थोडी थोडी उकड उचलू आणि नंतर गोळे करून टाकत आहोत. गोळे टाकताना काळजीपूर्वक टाकावे, कारण पाणी भरपूर उकळलेलं असतं आणि चटका बसू शकतो आपल्याला. आणि आपले गोळे करून झाल्यानंतर खालचं जे पीठ असतं ते थोडं तरी हे सुकं राहतंच, तर ते परत आपण पाणी टाकायचं आणि परत ढवळून घ्यायचं आणि परत गोळे करायचे आणि टाकायचे पाणी. तर तुम्ही पाहू शकतात आता पिठाचे सगळे गोळे करून झालेले आहेत आणि उकडत टाकलेले आहेत आणि त्याच काठीने आपण ते ढवळून घ्यायचे अलगद, कारण खाली ते चिपकू नये यासाठी. आणि मध्ये मध्ये चेक करायचे, कारण पीठ जास्त जर उकडलं तर ते घट्ट होणार आणि गोळा जाणार नाही, हे शिरवाळे निघणार नाही आणि कच्चं राहिलं तर ते तुम्हाला माहिती आहे कच्चे राहणार. तर आईने आता एक गोळा टाकून बघितला आणि चेक करत आहे की ते व्यवस्थित शिजले आहे की नाही, आणि जर शिजले तर मग सगळे अशा प्रकारे आता आम्ही शिरवाळे गाळून घेणार आहोत. तर ते तुम्ही पहा.
तर हे काढतेवेळी आपण एकतर केळीचं पान घ्यायचं किंवा केळीचं सोप घ्यायचं आणि ते काढायचे. आम्ही केळीचं सोप घेतलं आहोत आणि हे बघा अशा प्रकारे आम्ही काढलेत. आतापर्यंत आम्ही दोन परात भरून काढलेत आणि अजून उकडमध्ये आहे तिकडे गोळे, तर ते पटापट काढायचे, नाहीतर तिकडे जास्त उकड आली तर ते परत गाळताना भरपूर त्रास होतो, खूप ताकद लावावी लागते. तर अशा प्रकारे आमचे झालेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले हे कोकणातील शिरवाळे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि हे खायचे कसे, तर हे खाण्यासाठी आपण करणार आहोत गुळाचा आणि आपल्या खोबऱ्याचा रस. तो बनवण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. खोबरं किसायचं, मिक्सरला लावायचं आणि त्याचं पूर्ण आपण दूध काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, वेलची पूड टाकायची आणि थोडासा त्याला गरम करायचा गॅसवर नाही तर चुलीवर, आणि त्याच्यासोबत हे शिरवाळे खाऊन बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटू आपण पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.